मौर्य क्रांती महासंघाच्या तिसऱ्या राज्य अधिवेशनानिमित्त महाराष्ट्रातल्या जवळपास 26 जिल्ह्यामधून या ठिकाणी आलेले सर्व कार्यकर्ता, पदाधिकारी आणि आजच्या या अहिल्यामाईंच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त आपण जे अधिवेशन या ठिकाणी घेत आहोत, या अधिवेशनाच्या संदर्भामध्ये खंडोबा आणि सिंधू संस्कृतीचा वारसा आजच्या काळात प्रासंगिक बनवून बहुजन समाजाचे उत्थान करण्याची कार्यपद्धती काय असायला हवी, हा विषय माझ्याकडे आहे. या विषयाची साधारणपणे आपल्याला चार मुद्द्यामध्ये विभागणी करता येते. पहिला मुद्दा आहे, वारसा काय आहे? आपली जी भारताची रिटन हिस्ट्री आहे ती जवळपास 2000 वर्षांची आहे आणि प्री हिस्ट्री म्हणजे लिखित किंवा साधना आणि संसाधना यांच्याशिवाय जी हिस्ट्री शोधली जाते तिला म्हणतात प्री हिस्ट्री, म्हणजे इतिहासाच्या अगोदरची हिस्ट्री. तर ती जवळपास 7000 वर्षांची आहे. 7000 वर्षाची प्री हिस्ट्री आणि रिटन हिस्ट्री जी आपल्याला मौर्य साम्राज्याच्या संदर्भात मिळते ती 2000 वर्षांची आहे. म्हणजे एकूण 9000 वर्षाची संस्कृती आपल्याकडे आहे आणि आज आपण 2024मध्ये आहोत. आपल्यासमोर समस्या ही आहे की आपल्या संस्कृतीचा वारसा काय आहे? कारण तुम्ही बघा, आज राजकारण असो, समाजकारण असो किंवा धर्मकारण असो, यासाठी सांस्कृतिक प्रतीकं वापरली जात आहेत आणि सांस्कृतिक प्रतीकांसोबत झगडा लावला जात आहे आणि त्याचा सामाजिक आणि राजनैतिक फायदा घेतला जात आहे आणि राजकारण केलं जात आहे, समाजकारणाची व्यवस्था बनवली जाते, धार्मिक व्यवस्था बनवली जात आहे. म्हणून आपल्याला जेव्हा एखादं आंदोलन चालवायचं आहे, महापुरुषांचा विचार पुढे घेऊन जायचा आहे, पुढे घेऊन नाही, त्याला प्रस्थापित करायचं आहे, तेव्हा आपल्याला याचे पॅरामीटर्स किंवा याचे परिमाण काय आहेत नेमके ही आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. तर त्यापैकी पहिला मुद्दा आहे की वारसा नेमका काय आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे आवश्यकता काय आहे. तुम्हा सगळ्या लोकांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून काही लोक 400-400, 500-500, 600-600 किलोमीटर प्रवास करून या ठिकाणी आलेले आहेत, काही लोक मध्यरात्री निघालेले आहेत, काही लोक 4 दिवसापासून आहेत. तर या सगळ्या लोकांना चांदवड या ठिकाणी बोलवायचं आहे, याची आवश्यकता काय आहे, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा आहे प्रासंगिक कसं बनवायचं आहे, म्हणजे वारसा प्रासंगिक बनवायचा आहे, कसं बनवायचं आहे आणि प्रासंगिक बनवण्याची पद्धत काय, कसं करायचं आहे. बघा काय आहे, कशा प्रकारे व्यवस्थित बनवायचं आहे आणि त्याचा उपयोग कसा करायचा आहे, हे 2-3 मुद्दे आपल्याला या ठिकाणी याच्यावर विचार करायचा आहे. पहिला मुद्दा जो आहे, वारसा काय आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी जर पुस्तकं चाळली असतील तसं आपल्याला वाचनाचा आणि संशोधनाचा वारसा नाही आहे.
आम्ही शिक्षक कम्युनिटीमधले, मी टीचर आहे, टीचर लोकांकडे पण वाचनाचा वारसा नाहीये. परीक्षा पास होणं एवढाच आपला उद्देश असतो, त्यामुळे आपण काही चिकित्सा करत नाही, संशोधन करत नाही. म्हणून जर आपल्यापैकी कुणी जर चाळले असेल तर काही महत्त्वपूर्ण मुद्दे सिंधू संस्कृतीचे, आज आपण जो खंडोबा, म्हसोबा, मरियाई किंवा सात मातृका यांच्याविषयी बोलतो, तर त्यांचा नेमका वारसा काय आहे, याच्यामधले काही महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत. त्यापैकी पहिला मुद्दा आहे उपयोगिता आधारित मूल्य आहे. सिंधू संस्कृतीची तुम्ही जर शहरं बघितली, तिथला ट्रेड बघितला सगळा, उपयोगिता आधारित मूल्य हे वैशिष्ट्य काय आहे? जे आवश्यक आहे तेच करायचं, अनावश्यक करायचं नाहीये. उपयोगिता म्हणजे काय? अर्थशास्त्रांचा अभ्यास ज्यांचा त्यांना माहिती आहे, त्याच्यामध्ये एक उपयोगिता मूल्य असतं. अर्थशास्त्रामध्ये त्याच वस्तूला मूल्य आहे ज्याची आवश्यकता आहे. सिंधू संस्कृतीचं वैशिष्ट्य काय आहे, वारसा काय आहे? आवश्यकता आहे तेवढंच करायचं आहे, अनावश्यक करायचं नाही. जगामध्ये जी महान लोक झालेत ना, आवश्यकता तेवढंच करणं, अनावश्यक ठिकाणी काम करणं, अनावश्यक ठिकाणी पैसा घालवणं, अनावश्यक वेळ घालवणं, हे तुम्हाला सिंधू संस्कृतीचं वैशिष्ट्य दिसत नाही. जॉन मार्शलने एक्सकॅव्हेशन केलेलं आहे इंडस व्हॅलीच्या जवळपास मोहेंजोदडोचं त्याने केलंय, मॅकेने हडप्पाचं केले, नंतर खूप साऱ्या लोकांनी 1500 शहरं शोधली. मार्शलचं असं म्हणणं आहे की सगळ्यात महत्त्वपूर्ण मुद्दा आहे उपयोगिता मूल्य आहे. म्हणजे ज्या गोष्टी सिंधू संस्कृतीत सापडतात, आवश्यक असलेल्या सापडतात, अनावश्यक सापडत नाही. पहिला वारसा काय आहे? आवश्यकता आहे, उपयोगिता मूल्य. दुसरं आहे विविध प्रवाहयुक्त आहे. सिंधू संस्कृतीचे एक्सकॅव्हेशन मध्ये आसपासच्या सगळ्या संस्कृतीचे प्रवाह सापडलेत. आज आपण काय करतो, माझा धर्म, माझी जात आणि मी माझी बायको एवढंच पाहिजे. भावाभावात भांडणं लागतात, जमिनीवर लागतात, त्याला द्यायचं नाही, बापाचं जसे पण देत नाही. ही विचार प्रवाह असणारी संस्कृती आहे. राखीगडीचं एक्सकॅव्हेशन झालं तेव्हा जवळपास 11 स्केलेटन सापडले बॅक्टेरियामधले. आज आपण ज्याला मध्य आशियामध्ये तिथले पण स्केलेटन सापडले. म्हणजे हे काय आहे, संस्कृतीमध्ये काय सापडलेलं आहे आपल्याला? विविध विचार प्रवाह एकत्रित करणारी संस्कृती आहे. दुसरं आहे उभय सत्ताक आहे. बघा, एक प्रवाह आहे भारतामध्ये, जसे बहुजन इतिहासाचे लेखन झालं, लोकांचं असं म्हणणं आहे की बहुजन लोकांचं की भारताची संस्कृती ही मातृसत्ताक आहे. वैदिक लोकांचं म्हणणं आहे आमची संस्कृती श्रेष्ठ आहे, पितृसत्ताक आहे. जसं विनोद वाघळकर सरांनी आता सांगितलं, मनुस्मृतीमधले श्लोक सांगितले, त्याला आधार घेऊन त्याचं रिझन आहे वैदिक संस्कृती हे पितृसत्ताक आहे, ऍब्सोल्यूट कंट्रोल पित्याकडे आहे, पुरुषाकडे आहे. परंतु भारताची संस्कृती ही मातृसत्ताकही नाही, पितृसत्ताकही नाही. इंडस व्हॅलीचं जे एक्सकॅव्हेशन, तुम्ही जर ओरिजिनल डॉक्युमेंट्स बघितले तर ही उभयसत्ताक आहे. उभयसत्ताक कशी आहे? माता ही सगळ्या प्रकारची प्रमुख आहे, एक्झिक्युटिव्ह प्रमुख जो आहे, प्रशासकीय प्रमुख जो आहे, राज्यव्यवस्था चालवणारा पुरुष आहे, बाकीचं सगळं नियंत्रण माताकडे आहे. आणि एक पॅरलल धर्मसत्ता आहे. ही राजकारणातही इंटरफेअर करत नाही, समाजातही इंटरफेअर करत नाही. जे कल्चरल सगळे ऍस्पेक्ट आहे ते क्लिअर करते. त्यामुळं हा तिसरा मुद्दा काही उभयसत्ताक व्यवस्था आहे, कुणालाच वेगळा प्रकार देणार नाही. म्हणून आपण तुम्ही बघा, आपण जाताना काय सदानंदाचा येळकोट, आई राजा उदो उदो म्हणतो की नाही आपण? पण कधी हा प्रश्न विचारत नाही की आई कोण आहे आणि राजा कोण आहे. कधी विचारलाय तुम्ही?
आपल्याला प्रश्न विचारायची सवयच लावलेली नाहीये, ऐकायचं आणि करायचं अशी सवय लावलेली आहे. आई ही प्रमुख आहे सगळ्या व्यवस्थेची, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था, समाजव्यवस्था सगळ्याची प्रमुख आहे. त्याचं एक्झिक्यूट करणारी पॉवर पुरुषांकडे आहे, म्हणून राजाकडे आहे. म्हणून ही व्यवस्था उभयसत्ताक आहे. दुसरं आहे, ही व्यापारी संस्कृती आहे, ट्रेड करणारी संस्कृती आहे. आज देशावर जी लोक राज्य करतात ती कोण आहेत माहिती आहे का? ट्रेडर्स लोक आहेत. अमेरिका सगळ्यात मोठी पॉवर आहे, ट्रेडिंग करते, उत्पादन करते आणि उत्पादन विकते. उत्पादन विकल्यानंतर नफा तयार होतो, प्रचंड पैसा तयार होतो, त्याच्यामधून संशोधन होतं. आज जी संशोधन झालेले आहेत ते सगळ्या लोकांना फंडिंग करण्याचं काम कोण करतंय? सगळ्यांना फंडिंग करण्याचं काम मोठमोठे इंडस्ट्रियलिस्ट करतात, भांडवलशाही, भांडवलवादी लोक करतात, की ज्यांच्याकडे भांडवल आहे ती लोक करतात. भांडवल कुठून होते तयार? ट्रेडिंग मधून होते. तेव्हा इंडस व्हॅली ही जी आहे, तुम्ही जर लोथल बघितलं तर लोथल प्रचंड मोठं पोर्ट आहे. जे पोर्ट म्हणजे काय, बंदर आहे, म्हणजे ट्रेडिंग करणारे कल्चर आहे. खंडोबा सुद्धा ट्रेडर आहे. आता खंडोबाविषयी बोलणं हा विषय नाहीये, ट्रेडर आहे. आपण काय म्हणतो की खंडोबा काय करतो, तिथून ह्याची पोथी आणतो, कशाची, आपल्या भंडाऱ्याची पोथी आणतो, पुन्हा आपल्या सगळ्या वस्तूंची पोथी आणतो आणि बानूच्या अंगणामध्ये टाकतो. तर ट्रेडर आहे, ट्रेडर कम्युनिटी आहे. आता तो विषय नाही, परंतु वैशिष्ट्य काय आहे, ट्रेडर आहे. दुसरं आहे विज्ञानवादी संस्कृती आहे. बघा, कुठलीही संस्कृती तुम्हाला जर जहाज तयार करणे हे एक टेक्नॉलॉजी आहे. सगळ्या लोकांना जहाज बनवता येत नाही. आज अशा प्रकारचे क्रूज आहेत की ज्याच्यावर एक मोठमोठे शहरं बसवलेले आहेत. ट्रेडर्स लोक आज आपण 2024 मध्ये आहोत, परंतु इसवी सन पूर्व 3500च्या आसपास, म्हणजे आजपासून 3500 वर्षापूर्वी पाण्यावर जहाज तरंगणं हे तंत्रज्ञान आहे. तेव्हा तंत्रज्ञान तयार करणारी, शहरं तयार करणारी, टाउन प्लॅनिंग तयार करणारी लोक त्या काळात होती. ते ही संस्कृती जी आहे ती विज्ञानवादी आहे, तंत्रज्ञानयुक्त आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला दुसरे विचार प्रवाह समजून घ्यायचे, नव्या गोष्टी समजून घ्यायच्या, तर तुम्हाला मध्यम मार्गी असावं लागतं. ठीक आहे, तुम्हाला एक्स्ट्रीमिस्ट असायला चालत नाही. ज्या ज्या लोकांनी इंडस व्हॅलीवर एक्सकॅव्हेशन केलं आणि त्याच्यावर विश्लेषण केलं, पुस्तक, त्यांचं असं म्हणणं आहे की ही संस्कृती मध्यम मार्गी आहे. आणि शेवटचं एक वैशिष्ट्य त्यांनी सांगितले, ही तृष्णा विरहित आहे. आता तृष्णा विरहित लोक तुम्हाला आपल्यामध्ये सापडत नाही. आपल्याला तृष्णा आहे. आपल्याकडे 10 लाखाची गाडी असेल तर आपण काय करतो, आपल्याला 50 लाखाची पाहिजे, है ना. आपल्याकडे 10 एकर जमीन असेल तर आपल्याला 50 एकर पाहिजे. तुम्ही जर चीफ मिनिस्टर झाला तर तुम्हाला प्राईम मिनिस्टर बनायचं, म्हणजे तृष्णा आहे. तृष्णा नसणं हे कुठं सापडतं माहिती आहे का आपल्याला? आपल्याला ट्रायबल लोकांकडे जावं लागतं. धनगर लोक किंवा जेही एनटीचे लोक आहेत ते सेमी नोमॅडिक आहेत. ओरिजिनल लोक जे आहेत ते ट्रायबल लोक आहेत, आदिवासी. आपण सगळे आदिवासी लोकांचे वंशज आहोत, संतान आहोत. राखीगडीचं जे डीएनएचं विश्लेषण आहे त्याच्या संदर्भात आणखी खूप सारे डीएनएचे रिपोर्ट्स आहेत, त्याच्यामध्ये सांगितले आपण ट्रायबल लोकांचे वंशज आहोत. तृष्णा विरहित समाज आज केवळ आदिवासी लोकांमध्ये आहे, बाकीच्यामध्ये नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ही जी कम्युनिटी आहे ही वैशिष्ट्य आहेत, हा वारसा आहे इंडसचा, म्हणजे सिंधू संस्कृती. आणि याचा महत्वपूर्ण गोष्ट काय आहे, आपण हे का करत आहोत की या सगळ्याचा महानायक खंडोबा आहे. या सगळ्यांचा महानायक काय कोण आहे? मी जे तुम्हाला सांगितलं की एक सगळ्या प्रकारची सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक व्यवस्था नियंत्रित करते माता. आणि त्यानंतर राज्यव्यवस्था कोण नियंत्रित करत आहे? राज्यव्यवस्था नियंत्रित करतोय पुरुष. आणि धर्मव्यवस्था किंवा बाकीचे सगळे जे स्पिरिच्युअल ऍस्पेक्ट आहेत समाजाचे, ते नियंत्रित करणारी जी धर्मव्यवस्था आहे तिचा महानायक आहे खंडोबा. आता खंडोबा तुम्ही महाराष्ट्रात म्हणत असाल, परंतु खंडोबा हे महाराष्ट्रातलं आजचं नाव आहे, मराठीतलं. ठीक आहे. खंडोबाचं ओरिजिनल नाव आहे मुरुक्कू. तुम्ही जर ओरिजिनल जी इंडस व्हॅलीचे स्क्रिप्चर्स बघितले, तिथल्या सील बघितल्या, तर त्या सीलवर कोरलेलं आहे मुरुक्कू नाव. त्यानंतर मुरुगन झाला, त्यानंतर त्याचाच मैलार झाला. उत्तर भारतामध्ये तुम्ही जर महाकाल बघितला की हे सगळे जे कन्सेप्ट आहेत, ह्या सगळ्या खंडोबाशी संबंधित कन्सेप्ट आहेत. आणि सगळ्या मातृदेवता, आज आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो रेणुका मातेच्या मंदिरामध्ये, त्यांचं असं म्हणणं होतं की इथं शिर आहे आणि धड कुठं आहे? माहूरला आहे. म्हणजे ही आई आहे आणि राजा आहे. तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी आई दिसेल, आईची नावं वेगवेगळी दिसतील, परंतु ही सगळी जी संस्कृती आहे याचा महानायक खंडोबा आहे आणि याची वैशिष्ट्य आहे. दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे की आता हे सगळं उकरून काढण्याची काय आवश्यकता आहे? तुम्ही आता म्हणाल की आमचे लोक म्हणतात कधी कधी इतिहास राहू द्या, इतिहासाची आवश्यकता काय नाही. इतिहासाची आवश्यकता काय आहे? महत्वपूर्ण मुद्दा काय आहे की आवश्यकता काय आहे? आवश्यकता ही आहे की बघा, आज आपल्याकडं ज्या ताकद आहेत, शक्ती आहे, शक्ती दोन चार प्रमुख मुद्दे आहेत किंवा दोन चार प्रमुख ज्या बाबी आहेत त्याच्यामध्ये आहे. सगळ्यात सुपिरियर ताकद वरवर दिसणारी आपल्याला दिसते राजकीय व्यवस्था. ठीक आहे, राजकीय तुम्ही बघा, राजकीय राजकारणाचा काय थाट असतो आजच्या काळामध्ये. जर समजा प्रधानमंत्री आला, सगळा जिल्हा पॅक असतो, ऑफिसर पळायला लागतात, हजारो गाड्या चालायला लागतात, व्यवस्था बाधित होते, राजा प्रधान. आजच्या काळामध्ये लोकशाही आहे, तर राजकीय व्यवस्था ही सगळ्यात प्रभावी व्यवस्था आहे. दुसरी व्यवस्था आहे, मी मगाच बोलताना सांगितलं की अर्थव्यवस्था आहे. पैसा ज्या व्यक्तीकडे असतो त्या व्यक्तीकडे सुद्धा प्रचंड मोठी ताकद येते. पैशाचा आधार बनून पैसा सर्व काही नाहीये, परंतु प्रचंड मोठमोठ्या गोष्टी, खूप महान गोष्टी, खूप चांगल्या गोष्टी, महत्वाच्या गोष्टी तुम्ही पैशाच्या रूपाने नियंत्रित करू शकता. राज्यसत्ता, पैसा. दुसरी एक व्यवस्था आहे, ती व्यवस्था आहे समाज व्यवस्था. आपल्याकडे एक म्हण आहे मराठीमध्ये, गाव करी तो राव करील काय, आहे की नाही म्हण? बरोबर आहे. गाव करील तो राव करील काय. गाव काय असते? गाव म्हणजे समाज. ज्या गोष्टीला समाज मान्यता असते ती गोष्ट चालत राहते, ज्या गोष्टीला समाज मान्यता नाही ती गोष्ट खतम होऊन जाते. उदाहरणार्थ वाळकर सरांनी मुद्दा मांडला की 8 वर्षाच्या मुलीला लग्न करण्याची मुभा नव्हती, मग हिला मान्यता कोणी दिली? कशामुळे ते कॅरी ऑन झालं? समाजाने मान्यता दिली असेल, समाज व्यवस्थेने मान्यता दिली, ही व्यवस्था आहे. परंतु यापेक्षाही मी 3 शक्ती सांगितल्या. राजकीय शक्ती आहे, दुसरी शक्ती आहे आर्थिक शक्ती आणि तिसरी शक्ती आहे सामाजिक शक्ती. परंतु सगळ्यात प्रभावी शक्ती आहे कल्चरल पॉवर.
संस्कृती ही जी असते किंवा सांस्कृतिक शक्ती जी असते, सगळ्यात प्रभावी ताकद असते. संस्कृतीच्या जोडून धर्मशक्ती येते. धर्माचं अधिष्ठान ज्या ज्या बाबींना बनतं त्या बाबींना विरोध करणं प्रचंड अवघड गोष्ट असते. एकदा धर्म तुमच्या डोक्यात घुसवला आणि धर्माला आचरणात आणलं की काढणं अवघड होते. ठीक आहे. डॉक्टर आर सोळंके सरकार काय म्हणतात, कल्चर हे कसं असते, आपण मेहंदी लावली तर मेहंदी काय होते, 10-12 दिवसांनी निघून जाते, परंतु गोंदलेलं निघून जाते का? हातावर जो गोंदलेला असेल गोंदलेलं निघून जातं. कल्चर गोंदल्यासारखं आहे. एकदा तुमच्या आचरणामध्ये ते पेनिट्रेट झालं की मग काय होतंय, तुम्हाला पाहिजे तसा लोकांचा उपयोग करून घेता येतो, पाहिजे तशा प्रकारे त्याला कलाटणी देता येते. मौर्य साम्राज्य, आपल्या संघटनेचं नाव आहे मौर्य क्रांती महासंघ. मौर्य साम्राज्याने कल्चरल चेंज केल्याचं जवळपास 150 सॉरी 1500 वर्ष हे साम्राज्य राहिलं आहे, कमी जास्त प्रमाणामध्ये ताकद राहिली. कशामुळं? की त्यांनी कल्चरल चेंजेस केले, है ना. तर मग कल्चरल किंवा सामाजिक जो बदल असतो किंवा सांस्कृतिक जो बदल असतो तो एवढा प्रभावी असतो, एका माणसाच्या, राजाच्या, प्रचंड पैशावाल्या माणसाकडे तो बदलण्याची ताकद नसते. कल्चर एकदा बनलं की ते बदलत नाही. म्हणून मग आपण काय करत आहोत आज? आता एक खोदून काढण्याची आवश्यकता काय आहे? आज आपण भांडत आहोत, है ना. आज धनगर बांधव मेंढ्या घेऊन पळत आहेत, है ना. आपण म्हणतो की हे कधी सुधारणार? ठीक आहे. ट्रायबल लोक भांडत आहेत, धनगर लोक आदिवासींसोबत भांडत आहेत, मराठा लोक ओबीसीसोबत भांडत आहेत, महार लोक मांग लोकांसोबत भांडत आहेत, ट्रायबल लोक ओबीसी सोबत भांडत आहेत, सगळी लोक सरकारसोबत भांडत आहेत. या सगळ्या गोष्टीला कारण काय माहिती आहे का? की सगळी जी ताकद आहे कल्चरल, ही ताकद आपण रुरल लोकांना दिली आहे, है ना. तर आपल्याला काय करायचं आहे, ही ताकद जी आपण रुरल लोकांना दिलेली आहे ती सांस्कृतिक ताकद आहे. आता सांस्कृतिक ताकद कुठून येते, संस्कृती कशी बनते याचा विचार केलाय का आपण? संस्कृती ही आचरणाने बनते. संस्कृती काय चीज असं? संस्कृती, आपल्याकडे संस्कृतीचा अर्थ सांस्कृतिक कार्यक्रम घेतलाय आणि सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे वेगवेगळी वेशभूषा करून पोरं नाचणे किंवा डान्स करणे एवढाच घेतलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रम म्हणलं काय होते, पोरांचे वेगवेगळे डान्स बसवायचे आणि त्यांना डान्स करायला लावायचा, हा सांस्कृतिक कार्यक्रम. तर सांस्कृतिक कार्यक्रम नाही आहे तो. संस्कृती खूप वेगळी गोष्ट आहे. संस्कृती कशी बनते? दोन गोष्टीने संस्कृती बनते. एक, तुम्ही सगळ्यात जास्त वेळ एखादी कृती करायला कोणत्या गोष्टीला देता त्याच्यावर तुमची संस्कृती बनते. सकाळपासून उठल्यापासून तुम्ही संध्याकाळी झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टी तुमच्या आचरणात येतात त्या गोष्टीनं आचरणाने संस्कृती बनते. उदाहरणार्थ, जर समजा एखाद्या घरामध्ये एखादा माणूस 10 वाजता उठत असेल, ठीक आहे, तर तो त्याच्या आयुष्यभर 10 वाजता उठतो, तर त्याचं 10 वाजता उठण्याचं कल्चर बनतंय. ते कल्चरच तसं आहे. आपण काय म्हणतो, नाही त्यांचं कल्चर तसं आहे.
ठीक आहे. जगामध्ये बघा, खूप साऱ्या लोकांनी रिसर्च केले, रंग, भाषा, लिंग, कुठल्या प्रदेशात जन्मलेला आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, हे मॅटरच करीत नाही. सगळ्यात महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, सगळ्यात महत्त्वपूर्ण प्रभावी गोष्ट आहे, तुमचं कल्चर कसं आहे. आता कल्चर ही कशी गोष्ट आहे, तुम्ही जे आचरणात आणता याला काय जोडावं लागतं माहिती आहे का? याला दोन गोष्टी आणखी जोडावं लागतात आचरणाला. एक जोडावं लागतं मेंदू. मेंदूशिवाय तुम्ही आचरण करू शकत नाही. जगामध्ये असं कधी झालंय काय की एक 10-12 हजार म्हशींनी एकत्रित मोर्चा काढलाय आणि म्हणले की आम्हाला सरकार बनवायचं आहे आता? झालंय का की आपल्याकडे मेंढ्या येतात, 200 मेंढ्यांनी मोर्चा काढला किंवा 200 मेंढ्या एकत्रित झाल्या, त्यांनी चर्चा केली, नियोजन बनवलं आणि म्हणले की आता आम्हाला काय करायचं, माणसाचा आमदार नाही उभा करायचा, आम्हाला मेंढ्यांचा आमदार उभा करायचा आहे. का? कारण की त्यांच्याकडे मेंदूच नाही आहे, है ना. त्यांच्याकडे वेळ आहे. मेंढ्या आपल्यापेक्षा जास्त वेळ कुणाकडे, खूप साऱ्या प्राण्यांकडे जास्त वेळ आहे, झाडांकडे तर आपल्यापेक्षा जास्त वेळ आहे. आपण जे आचरणात आणतो, दररोज आचरण करतो, त्याला दुसरी जोड कशी असते? मेंदूची. म्हणजे आपण विचार करतो आणि विचार केल्यानंतर आपल्या आचरणात येतं. आपण जेवढ्या ज्या गोष्टी, ज्या ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी, चांगल्या चांगल्या गोष्टी, योग्य गोष्टी, योग्य गोष्टी, योग्य गोष्टी आचरणात आणू, योग्य गोष्टी योग्य वेळी करण्याचे एक कल्चर बनतं आणि त्यानंतर तुम्ही महान बनता. ठीक आहे. एखादा माणूस, एखादा पोरगा हुशार कसा बनतो? मग विनोद सरांनी आणखी एक मुद्दा मांडला की पोरीला काय सांगितलं, 30,000चा लॅपटॉप द्या, परंतु काय म्हणले सर, चुकीची संगत करू नको. चुकीची संगत केल्याने काय होत आहे? चुकीची संगत करणं म्हणजे तिच्या टाइम फ्रेममध्ये जेवढी ती जगणार आहे तेवढी चुकीच्या माणसासोबत वेळ घालवणार आहे आणि चुकीच्या कृती करणार आहे. त्यामुळं आपल्याला जे कल्चर तयार करायचं मित्रांनो, ती कल्चर, हे संघटन जे आहे ते काय आहे, हे कल्चरल ऑर्गनायझेशन आहे. आपण जे मौर्य क्रांती महासंघ, मी तुम्हाला सुरुवातीत बोलताना सांगितलं की आपण 26 जिल्ह्यामधून आलेला आहात, तर गेली 3 वर्ष हे संघटन बनलेलं आहे. कसं बनलेलं आहे? एक कल्चरल ऑर्गनायझेशन म्हणून आपण डेव्हलप करतो. आपण सकाळपासून वेळ दिला, कुणाला दिला? राजवाड्यामध्ये वेळ दिला, आपल्या नृत्यांना वेळ दिला. तर ही जे कल्चर बंडकर सरांनी ती मॉडिफाय केली आहे, ती क्रांतिकारी गोष्ट आहे. आपल्या जे सुमरान सर तुम्ही मानलं ना, क्रांतिकारी गोष्ट आहे, मॉडिफिकेशन, ही संस्कृती बदलते, ती आज नाही कळणार लोकांना ही किती क्रांतिकारी गोष्ट आहे. अजून 20 वर्षानंतर, अजून 50 वर्षानंतर जर हे ऑर्गनायझेशन आपण असंच कॅरी ऑन करत राहिलो, योग्य गोष्टी करत राहिला आणि योग्य प्रकारे संघटन बनवत राहिलो, तर ही खूप क्रांतिकारी गोष्ट बनणार आहे. कारण आपण मेंदू आणि आपला वेळ जर योग्य प्रकारे वापरू लागलो तर ती क्रांती होणार आहे. जगामध्ये बघा काय होत आहे की आपल्याकडे प्रत्येक माणसाकडे वेळ आहे, प्रत्येक माणसाकडे मेंदू आहे, परंतु तुमच्याकडे त्या स्किलच नाही आहे. कारण स्किल कशा प्रकारे डेव्हलप करायचं आहे याच्यावर आपण विचार केलेला नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, दुसरी महत्वाची गोष्ट मी तुम्हाला काय सांगितली की मेंदू आहे आणि मेंदू वेळेनुसार योग्य प्रकारे वापरायचा. त्यानंतर काय आहे की वारसा मी तुम्हाला सांगितला, हा वारसा आपल्याला कशा रूपात मांडायला लागणार आहे? वारसा संघटित रूपामध्ये मांडावा लागणार आहे. जगामध्ये खूप लोकांना असं वाटतंय की खूप साऱ्या गोष्टी आपोआप होत आहेत.
जगामध्ये कुठलीच गोष्ट आपोआप होत नाही. कॉम्रेड शरद पाटील म्हणतात, जगामध्ये जर तुम्हाला बदल घडवायचा असेल किंवा समाजव्यवस्थेमध्ये बदल घडवायचा असेल तर तुम्हाला एक गोष्ट लागते, कारक परिस्थिती. म्हणजे जगामध्ये परिस्थिती पण पाहिजे. बघा, कधी कधी तुम्हाला असं वाटतंय का खूप सारा तुम्ही प्रयत्न करता परंतु यशच मिळत नाही, अपयशच होतं. एक अपयश मिळतं, दुसरं अपयश मिळतं, तिसरं अपयश मिळतं. कारण काय असते की कारक परिस्थिती तयार झालेली नसते, म्हणजे योग्य परिस्थिती तयार झालेली नसते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे कारक घटक. कारक घटक म्हणजे काय आहे? परिस्थिती आल्यानंतर योग्य प्रकारे उपयोग करून ती बिल्डअप करण्याचं जे साधन आहे त्याला म्हणतात कारक घटक. सगळ्यात महत्वपूर्ण कारक घटक आहे संघटन. मेंढ्यांचं संघटन नसते, म्हशींचं संघटन नसते. मेंढ्याकडे म्हशीकडे मेंदू तर नसतोच, परंतु त्यांचं संघटन पण नसतं. त्यामुळं मेंढ्या संघटित करू शकत नाहीत, बकऱ्या संघटित करू शकत नाहीत. त्यामुळं संघटन बनवणं कुठल्याही व्यक्तीला, मुंग्या हे संघटन आहे. बघितलं का आपण बघतो प्रचंड मोठा किडा, त्यांच्या आकारापेक्षा हजार पटीनं मोठा किडा त्या घेऊन चाललेला असतात. मुंग्या वर घेऊन चालला व्हर्टिकल. आपल्याला पण चालता येत नाही. आपल्याला जर भिंतीवर उभं चालायला सांगितलं ना, चालता येणार नाही. परंतु संघटित ताकदीचा उपयोग करून मुंग्या एवढा मोठा वर घेऊन जातात. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण आहे की मुंग्या संघटित प्रकारे त्या सगळ्या गोष्टी करतात. आता आपल्याला प्रासंगिक काय बनवायचं हा मुद्दा आहे. मला फक्त 20 मिनिटाचा वेळ आहे, तरी मी बऱ्यापैकी घेतलाय. 18 मिनिटं मी घेतलेली आहेत, 5 मिनिटं संपवतो. प्रासंगिक काय बनवायला पाहिजे मित्रांनो? प्रासंगिक विचार बनवायला पाहिजे सगळ्यात अगोदर. तर आपण बघा, विचार करण्याचं स्वातंत्र्य आपल्याला नाही. खूप सारे लोक म्हणतात माणूस हा विचार स्वतंत्र आहे. असं नाही, माणसाला विचार स्वातंत्र्य नाहीये. तुम्ही काय विचार करायला पाहिजे याच्यावर तुमचं नियंत्रण नाहीये. तुम्ही बाहेर पडलात, एखादा माणूस दिसला, त्याच्याविषयी बघितल्यानंतर तुम्ही ठरवता, परंतु बघितल्या बघितल्या जो विचार आपल्या मनात येतो त्याच्यावर आपलं नियंत्रण आहे का? नाही. तो स्पॉन्टेनियस आहे, ते एक अल्गोरिदम नुसार बनतंय. परंतु माणूस हा विचारावर नियंत्रण करू शकतो, विचाराला फ्रेम करू शकतो, कशा प्रकारे विचार करायचा. म्हणून आपल्याला काय करायचं बघा, समजा समोरच्याला तुम्हाला राग आला, एखाद्या माणसाने गाडी जाऊन तुम्हाला कट मारला, तुम्हाला राग येतो आणि तुम्हाला तुमचं एक मन काय म्हणतं, ह्याला आत्ताच धडक मारतो, होतं की नाही? हा, पण नंतर काय होतं, थोडा वेळ नको नको धडक मारलं तर काय होईल, मला पोलीस पकडतील, तो मरेल, माझ्या गाडीचं खराब होईल. बघ आपण काय करतो, नाही आता धडक मारायची नाही, जाऊ द्या, सोडून द्या, तो निघून गेला. हे काय होतं, आपण विचारावर नियंत्रण करतो. पण आपल्याला जे करायचं असेल आयुष्यामध्ये, ज्याही गोष्टी करायच्या असेल, संघटन म्हणून, एक व्यक्ती म्हणून, एक मुलगा म्हणून, एक आई म्हणून, एक बाप म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून, तर आपल्याला काय प्रासंगिक बनावं लागणार आहे? विचार. दुसरं प्रासंगिक काय बनावं लागणार आहे? आचरण प्रासंगिक बनावं लागणार आहे. म्हणजे आपण जे वागतो, आपण पैसा वापरतो, आपण साधनं वापरतो, आपण वेळ वापरतो, हे प्रासंगिक बनावं लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रतीक प्रासंगिक बनवावं लागतील. आम्ही जवळपास 2-3 वर्ष ही प्रतीकं शोधत राहिली. ज्योतिराव फुले हे आंदोलन फुले शाहू आंबेडकरी आंदोलन आहे. प्रतीकं बनवण्यामध्ये ज्योतिराव फुल्यांसारखा वस्ताद माणूस जगामध्ये नाही आहे.
ठीक आहे, त्यामुळे प्रतिका आपण प्रासंगिक बनवायला पाहिजे. त्यानंतर देवता प्रासंगिक बनवायला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये 50 एक वर्षात माणूसच देवता बनणार आहे, लक्षात घ्या. एवढं तंत्रज्ञानामध्ये आपण विकसित होत आहोत, परंतु आपण काय केलंय, आपण आपल्या सगळ्या प्राचीन भारतामधल्या सगळ्या देवता प्रासंगिक बनवत आहोत आणि त्यांना प्रेरणा पुरुष म्हणून आपल्यासमोर प्रेझेंट करत आहोत. ही सुद्धा क्रांतिकारी गोष्ट आहे, त्यातून आपल्याला पुढे जाता येईल. त्यानंतर संस्कृती प्रासंगिक बनवायला लागेल, त्यानंतर लोक प्रासंगिक बनवावं लागतील. म्हणून मित्रांनो, आपल्याला या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या विचार करणं आवश्यक आहे आणि प्रासंगिक बनवण्याची जी कार्यपद्धती आहे ती मौर्य क्रांती महासंघाने विकसित केलेली आहे. आपण जवळपास 3 प्रकारची प्रशिक्षण डेव्हलप केलेली आहेत. आज हा एक भाग आहे, चौथा भाग आहे. अधिवेशन घेणं किंवा चर्चासत्र घेणं हा चौथा भाग आहे. 3 प्रकारची प्रशिक्षण आपण आयोजित केलेली आहेत. हाके सरांपासून सगळेजण आपल्या सगळ्या लोकांना एक विनंती करत आले असतील, आपण लोकांनी ते लक्षात घेतले की नाही मला माहीत नाही, परंतु मी पुन्हा आणखी त्याला अधोरेखित करतो की आपल्याला हे संघटन बनवत असताना आपल्याला या संघटनेमध्ये बुद्धी, वेळ आणि पैसा देणं आवश्यक आहे आणि संघटित रूपामध्ये प्रासंगिक बनवणं आवश्यक आहे स्वतःला. ते जर आपण करू शकलो तर आपण ह्या सगळ्या गोष्टी प्रचंड ताकदीनं करू शकतो. चौथा मुद्दा जो आहे त्यासाठी माझ्याकडे आता वेळ नाहीये, परंतु ही जर भविष्यामधली जी संघटित प्रकारे आपण ज्या कृती भविष्यात करणार आहोत त्या कृती जर आपण योग्य प्रकारे केल्या तर येणाऱ्या 15-20 वर्षामध्ये मौर्य क्रांती महासंघ ही एक प्रचंड शक्तिशाली संघटन म्हणून देशभर उभारू शकतं आणि आपण राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक बाबीमध्ये हस्तक्षेप करू शकतो. आणि या जर गोष्टी आपण करू शकलो तर आतापर्यंत मी जे मुद्दे मांडले, एवढे सगळा जो इतिहासापासूनचा धांडोळा घेतला, तर त्या सगळ्या बाबी प्रासंगिक ठरतील. अन्यथा हे दुसरं आणखीन एक संघटन बनल, जशी हजारो लाखो संघटना बनलेल्या आहेत. भारतामध्ये लाखो संघटना आहेत, महापुरुषांच्या नावावर, जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर. अशा संघटनापैकी एक मौर्य क्रांती संघटन बनेल, त्याच्यामध्ये विशेष काही होणार नाही. आपल्यानंतरही हजारो संघटना बनू शकतात, परंतु मौर्य क्रांती महासंघाला जर या सगळ्या गोष्टी खरंच क्रांतिकारक पद्धतीने करायच्या असतील तर या मुद्द्यावर आपण सगळेजण मिळून काम करूया आणि हे जे संघटन बनवलं आहे त्याला एक कारक घटक म्हणून चांगल्या प्रकारे विकसित करूया. आज या प्रसंगी मला बोलण्याची संधी दिली आणि या विषयावर विचार मांडण्यासाठी मला संयोजकाने या ठिकाणी पाचारण केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आभार.